मनसेचं मराठी भाषेसाठीचं आंदोलन थांबवा, राज ठाकरेंचे मनसैनिकांना आदेश. मराठीच्या मुद्द्यासाठी उठवलेल्या आवाजाबद्दल राज ठाकरेंकडून अभिनंदन. महिला पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात मुख्य आरोपी अभय कुरुंदकर दोषी, तर राजू पाटलाची निर्दोष मुक्तता. तब्बल नऊ वर्षांनी लागला हत्येचा निकाल. पुण्यातील तीन रुग्णालयांची आरोग्य विभाग चौकशी करणार. तनिषा भिसेंचा मृत्यू का झाला याची चौकशी होणार. दीनानाथ रुग्णालय, सूर्या आणि I V F Indra या तीन रुग्णालयांची चौकशी. गर्भवतीच्या मृत्यूनंतर दीनानाथ रुग्णालयाला जाग. इमर्जन्सी वेळी रुग्णाकडून डिपॉझिट न घेण्याचा निर्णय, ट्रस्टींची पत्रकाद्वारे माहिती. शिंदेंच्या कोल्हापूर दौऱ्याला शेतकऱ्यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे कार्यकर्ते आक्रमक. कार्यकर्ते काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत. मराठी भाषेचा मंत्री म्हणून राज ठाकरेंची भेट. मनसेच्या मराठीसाठीच्या आंदोलनानंतर उदय सामंतांकडून राज ठाकरेंची भेट. राज ठाकरेंच्या सूचनांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याची ग्वाही.